रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
पुणे शहरातील वाघोली परिसरात सुरू असलेली अवैध दारूची मोठी हातभट्टी गुन्हे शाखेच्या पथकाने उद्ध्वस्त केली आहे. या कारवाईत गावठी दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे सुमारे आठ हजार लिटर रसायन पोलिसांनी जप्त केले असून त्याची अंदाजे किंमत दोन लाख ऐंशी हजार रुपये असल्याचं सांगण्यात आले आहे. या प्रकरणी प्रल्हाद कदम राठोड आणि अंकिता गणेश गुडदावत अशी अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावे आहेत. आरोपींनी वाघोली परिसरात एक जागा भाड्याने घेऊन मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या हातभट्टी उभी केली होती. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून संपूर्ण कारखाना उद्ध्वस्त केला. घटनास्थळी दारू निर्मितीसाठी लागणारे साहित्य आणि रसायनाचा साठा आढळून आला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.